हे बघा, अगदी मोकळी सुटसुटीत होणारी ही साबुदाणा खिचडी, साधी सिंपल पटकन होणारी अशी. आपण दोन पदार्थ पाहणार आहोत आणि साबुदाणा वडा पण साधा सिंपल आणि पटकन होणारा आणि मऊ सॉफ्ट वरून कुरकुरीत असा साबुदाणा वडा आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, मी रुपाली, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. तर मी ही दोन बटाटे घेतले होते, कट स्वच्छ धुवून कट करून मी शिजायला टाकलेले आहेत कुकरमध्ये. आता हे शेंगदाणे पण भाजून घेते मी, खरपूस असे शेंगदाणे भाजून घेते. साबुदाणा वड्यामध्ये टाकण्यासाठी पण आणि साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी पण. हे बघा, ही शाबू मी रात्री भिजत घातल्या होता, अर्धा किलो शाबू आहे. तर दोन पदार्थ बनवणार आहे मी, पटकन असे होणारे. हे बघा, हे साबुदाणा खिचडी बनवलेली आहे मी. तेल टाकलं, हिरवी मिरची थोडीच टाकली, जास्त नाही, मुलांसाठी बनवायचं होतं म्हणून थोडंच मिरची टाकली आणि अर्धा बटाटा टाकलं होतं शिजलेलं ते पण. हे बघा कसं सुटसुटीत मोकळी फट झालेली, पटकन अगदी झटपट हो झाली आहे ही खिचडी. ही तयार झालेली आहे आपल्याला आपली ही खिचडी. तर मग खिचडी झाल्यानंतर मला पुन्हा साबुदाणा वडे बनवायचे होते. बघा, बाकीचे हे बटाटे सोलून घेतलेत मी. आणि आता मी हाताने चुरग न चुरगळता मी आता खिसणीने खिसून घेणार आहे. जास्त मी शिजू दिलेले नाही आहेत बटाटे, कमी शिजव शिजवले आहेत. फक्त कुकरच्या दोनच शिट्ट्या केल्या होत्या, जास्त अजिबात शिजू द्यायचे नाही बटाटे साबुदाणा वडे बनवताना. मो शाबू पण असा मोकळा फटफट व्हायला पाहिजे, कारण आपले साबुदाणा वडे वितळणार नाहीत तेलामध्ये. हे पहा, शेंगदाणे मी एवढे घेतले, शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं आहे. एवढ्या मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे मी. जाडसर वाटणार आहे, जास्त बारीक नाही, जाडसर वाटणार आहे. हे बघा, बटाटा खिसून झालेला, बटाटा खिसून झाला आणि शेंगदाणे पण जाडसर असे वाटून घेतले. साबुदाणा हे पण टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता पूर्ण आता मिक्स करून मळून घेते मी आता छानपैकी असं हातानं मळून घेते. जास्त पातळ नाही व्हायला पाहिजे, कारण जर पातळ झालं तर आपला साबुदाणा वडा तेलामध्ये विरघळू शकतो, फुटू शकतो. त्यासाठी जास्त पातळ नाही पाहिजे. बटाटा पण जास्त शिजलेला नाही पाहिजे आणि शाबू पण जास्त भिजायला नाही पाहिजे, ओला कोरडा फटफट झालेला पाहिजे. हे पहा, पीठ मळून एवढे साबुदाणा वडे बनवलेले आहेत मी.
छानपैकी असे मस्त व्हायला लागले तर जास्त ओले पण नाहीत, असे आपल्याला जसे पाहिजे तसं झालेलं आहे पीठ. आणि तेल ठेवलेलं आहे मी गरम करण्यासाठी, तेल गरम झालेलं आहे. हे पहा, मी आता वडे टाकते. पहा तुम्ही, व वडे अजिबात माझे फुटलेले नव्हते. तेल एकदम असं क्लीन होतं. झटपट होणारी ही आता महाशिवरात्री निमित्त जरूर आपण अशी रेसिपी करून वडे किंवा साबुदाणा खिचडी, जर ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी ही खरंच म चांगली आहे. पटकन बनवू शकता आपण अशी, कारण जे जॉबवर जातात, कामाला जातात त्यांना वेळ नसतो वेगवेगळ्या रेसिपी बनवून खाण्यासाठी, पण ही पटकन होती आहे रेसिपी अशी. वडे, साबुदाणा वडे हे हे पूर्ण आता पिठा हे जे म घेतलेले आहेत करून मी बनवून तर पूर्ण तळून घेते. आणि तेलामध्ये शा वडा टाकल्यानंतर पटकन असा पलटायचा नाही अजिबात, थोडासा खालून फ्राय होऊ द्यायचा, ब्राऊन कलर थोडासा होऊ दे झाल्यानंतरच पलटायचा, नाहीतर फुटू श फुटायची शक्यता असते. हे पहा, थोडंसं मी ब्राऊन झाल्यानंतरच मी पलटलेलं आहे. बघा, कुठेही माझा वडा फुटलेला नाही, एकदम कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट झालेले होते, खूप छान झाले होते. पहा, तेल पूर्ण क्लीन आहे. अजून बाकीचे पण राहिलेले मी पूर्ण तळून घेते मी. फायनली पूर्ण तळून झालेले आहेत. बघा, वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट झालेले आहेत. बघा, जरूर तुम्ही या महाशिवरात्री निमित्त असे करून बनवून खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी माझी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, लाईक करत जा प्लीज. आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि छानशी अशी कमेंट करा. कसे वाटले वि वडे आणि साबुदाणा खिचडी माझी. बघा, आतून पण सॉफ्ट अशी बघा छान झाले का? नक्की कमेंट करून नक्की सांगा. आता भेटू आता नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय तोपर्यंत.